महापालिका निवडणुकीनंतर पीसीएमसीमध्ये उमेदवारांची राजकीय स्पर्धा उग्र. निवडणूक निकालानंतर महापौर पदासाठी खासदार व नेत्यांच्यात राजकीय वर्चस्वासाठी चढाओढ. केंद्रीय अर्थसंकल्पाचे पिंपरी चिंचवडमध्ये सकारात्मक स्वागत. शहरातील सीए व्यावसायिक व नागरिकांनी नवीन अर्थसंकल्पाचे केले स्वागत. हायस्पीड रेल्वे, मेट्रो व मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पाची घोषणा. पुणे आणि जवळच्या शहरांसाठी प्रस्तावित प्रकल्पाचे फायदे व अडथळे चर्चेत आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची परिमंडळ झोन फेररचना. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या मागण्यानुसार पोलीस प्रशासनात सुधारणा सुरू. चार वर्षांच्या प्रशासकीय राजवटीनंतर महापौर निवडीची तारीख निश्चित. येत्या सहा फेब्रुवारी रोजी महापौर पदासाठी निवडणूक होणार. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार सव्वीससाठी महापालिकेची तयारी जोरात. शहराने स्वच्छता मोहीम आणि उपकरणांसह देशात अव्वल क्रमांकाचा मान मिळवण्याचे ठेवले आहे लक्ष्य. पिंपरी चिंचवडमध्ये कचरा व्यवस्थापनासाठी बायो सीएनजी व वेस्ट टू एल जी प्रकल्पाची रूपरेषा. निर्माण झालेल्या कचरा समस्या दूर करण्यासाठी महापालिकेचा मोठा पुढाकार. राष्ट्रवादी एनसीपी नेतृत्वावर वाद. पक्षातील वरिष्ठ नेत्यांचे अध्यक्षपद आणि नेतृत्वाबद्दल मतभेद सुरू असल्याची चर्चा. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे अध्यक्ष असल्याची अफवा असली तरी स्वतः प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केले आहे की माझ्या अध्यक्षपदाबद्दल माध्यमात येणाऱ्या बातम्या तथ्यहीन आहे. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत पिंपरी चिंचवड शहरातील कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला. पुणे पीसीएमसी मेट्रो प्रकल्पाचा केंद्रीय निधी. पुणे पिंपरी मेट्रोला रुपये पाचशे सतरा कोटीचे निधी मंजूर. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर निवडीचा पेच सुटला असून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांकडून आलेल्या आदेशानुसार रवी लांडगे महापौरपदी तर शीतल उर्फ विजय गौरख शिंदे उपमहापौर असतील, असे वरिष्ठांचे पत्र सोशल माध्यमावर फिरत आहे.